श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. महिलांसाठी काहीतरी खास व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा. नमस्कार मंडळी, मी आज या व्हिडिओमधून माझ्या मनातील काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर त्या पटल्यास तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फक्त महिलांनीच नाही तर सर्वांनी शिकण्यासारखं आहे. तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आता रोज हळदी कुंकू कार्यक्रम सुरू होत आहे. घरोघरी सुरू होईल. पूर्वी बायकांना थोडा वेळ घराबाहेर जाता यावं, चार चौघीत मिसळता यावं म्हणून हे सुरू झालं. पण सध्या मात्र हे एक फॅड म्हणून झाले. स्वतःची श्रीमंती मोठेपणा दाखवायचं. तू 50 रुपयाचं वाण दिलं तर मी 100 रुपयाचं वाण देणार. तू 10 बायकांना बोलवलं तर मी 25 बायका बोलवणार. फक्त नि फक्त यात एक प्रकारची कॉम्पिटिशन चालू आहे. ही मोठेपणा मिरवायची, दुसऱ्यांना कमी लेखायची. महिलांनो, राग मानू नका, याच मीही एक महिलाच आहे, पण ही आजची सत्य परिस्थिती आहे. चार बायका बाहेर दिसल्या की त्यातल्या तिघींनाच निमंत्रण द्यायचं, चौघींनाच मुद्दाम डावलायचं. का तर ती बिचारी विधवा असते किंवा घटस्फोटित असते. आपल्याकडे ह्या बायकांना सवासणींचा मान देण्यात कोणीच देत नाही. नका देऊ मान, पण अहो मी म्हणते माणूस म्हणून त्यांच्याशी नीट वागा. नका लावू त्यांना हळदी कुंकू, पण वाण, पान, फूल, तिळाची चिक्की देऊ शकता ना? ते वैधव्य, ते एकटेपण त्यांनी मागून घेतलं असतं का? जेव्हा आपण नवऱ्याच्या जीवावर उड्या मारत असतो तेव्हा त्याच बायका खऱ्या महान, त्या स्वतःच्या मुलांसाठी घरातील कष्ट करत असतात. मग त्या खऱ्या महान की आपण फक्त नवऱ्यासोबतच राहतो म्हणून आपण लय भारी का? हे आपणच बदलायला हवं. जेव्हा आपली आई, बहीण विधवा होते तेव्हा आपण तिला त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी किती प्रयत्न करत असतो. आपल्याला वाटतं त्यांनी पहिल्यासारखं नीट राहावं, हसावं, फिरावं, चांगले कपडे घालावे, आपल्या घरच्या कार्यक्रमात यावं. मग आपल्यासमोर राहणारी एकटी बाई जर नटली मुरडली तर बिघडलं कुठं? महिलांनो, आपल्यासमोर अशा घडलेल्या काही घटना आहेत म्हणून ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला माझ्या मनातील भावना तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न केला. ह्या सगळ्या घटना माझ्यासमोर घडल्यात, त्यामुळे ह्या वर्षी उगाच दिखावा करायची म्हणून हळदी कुंकू ठेवू नका. त्यापेक्षा सगळा खर्च होईल त्या रकमेत छान गरजेचं सामान, एखादी गरजेची वस्तू एखाद्या एकट्या बाईला द्या, जी घराच्या सगळ्यांची जबाबदारी सांभाळते. माझ्या बोलण्याचा, माझ्या विचारांचा कोणाला राग आला असेल तर मी क्षमा मागते. पटल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.